महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून वांगणी शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश म्हात्रे यांच्या माध्यमातून व वांगणी शहर अध्यक्ष भूषण देशमुख, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सईद कासी, कार्याध्यक्ष सुनील गायकर, युवक शहराध्यक्ष विनय महाडिक, रोशन वारसी, मनोज गायकवाड, संदीप गायकवाड, परेश कोंडिलकर, अजित कामरी, फुरकान चिमकर, प्रशांत जाधव यांच्या पुढाकारानं भव्य हळदी कुंकू समारंभ आणि साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी वांगणी पूर्व येथे असलेल्या ज्ञानेश्वर मंगल कार्यालय येथे या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान खेळ पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करून नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आली. तसेच वांगणी आणि इतरही आजूबाजूच्या परिसरातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा, तरुणींचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच महिलांसाठी लकी ड्रॉचंही आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. या मेळाव्याला परिसरातील महिलांनी प्रचंड गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे, सौभाग्यवती म्हात्रे, प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, ठाणे जिल्हा अध्यक्ष रुपाली कराळे, जिल्हा उपाध्यक्ष शंकर शेलार, शहराध्यक्ष सुरेखा जाधव, सुनीता साळुंखे यांच्यासह अनेक नेते मंडळी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी 1500हून अधिक महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या दरम्यान महिलांना साडी वाटपही करण्यात आलं.
आपण बघतोय वांगणी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रमुख म्हणजे बाळ्यामामा यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर या खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि शेकडोंच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने महिला यामध्ये सहभागी झाल्या होत्या. अनेक प्रमुख पाहुण्यांची या ठिकाणी खरं तर उपस्थिती होती. विद्याताई वेखंडे सुद्धा किंवा इतरही मान्यवर या ठिकाणी लाभले होते. वांगणी शहरामधले प्रमुख पुढारी जे होते भूषणजी किंवा इतरही पदाधिकारी होते युवक सेनेचे, सो त्यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती होती आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध खेळ खेळण्यात आले, महिलांनी बक्षिसं जिंकली, लकी ड्रॉच्या माध्यमातून जिंकली आणि प्रत्येक येणाऱ्या महिलेला या ठिकाणी साडीचं वाटप जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत प्रमुख पाहुणे असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. विद्याताई, काय सांगाल, हजारोंच्या संख्येने महिला आल्यात, काय सांगाल?
आज वांगणी शहरामध्ये महिलांसाठी एक महिला जागतिक दिनाचं औचित्य साधून आज एक कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस असे मिळून सगळ्यांनी कार्यक्रम ठेवला आणि त्यामध्ये आमचा भूषण देशमुख यांनी खूप मेहनत घेतली आणि आजच्या या कार्यक्रमासाठी खूप मोठा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 800 ते 1000 महिला आमच्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आहेत. महिलांसाठी एक खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये महिलांनी खूप मजा एन्जॉय केलं आणि खूप मजा आली सगळ्या महिलांना, खूप आनंदी झाल्यात सगळ्या.
आज काय सांगाल, मोलाचं मार्गदर्शन महिलांना तुम्ही केलं आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या, काय सांगाल आणि कशा शुभेच्छा देताय जागतिक महिला दिनाच्या?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे भिवंडी लोकसभेचे प्रभारी आदरणीय श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हळदी कुंकूचा कार्यक्रम जो केला होता त्याच्यामध्ये हजारो महिलांनी हा सहभाग दाखवलेला आहे. यावरूनच महाविकास आघाडीची ताकद वांगणी शहरामध्ये किती आहे याचा अंदाज नक्कीच आपल्याला आलेला असेल. आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी महिलांना मान सन्मान मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. मग त्यामध्ये महिला धोरण असेल, संरक्षण दलामध्ये महिलांना मिळालेली संधी असेल, 11% आरक्षण असेल, स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषदेमध्ये महिलांना मिळालेलं आरक्षण असेल, तसेच वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये महिलांना मिळालेला वारसा हक्क असेल, असे अनेक अनेक महिलांच्या मानसन्मानाच्या गोष्टी आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाने केलेल्या आहेत. विकासाच्या वाटेवर आदरणीय श्री पवार साहेबांनी आपल्याला साथ दिलेली आहे. आज संघर्षाच्या वाटेवर आपल्याला पवार साहेबांसोबत खंबीरपणे उभं राहण्याचं आव्हान मी सर्व महिलांना करत आहे आणि आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्राचे प्रभारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे इच्छुक उमेदवार आदरणीय श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं आव्हान मी इथे उपस्थित असलेल्या सर्व महिलांना करत आहे. धन्यवाद.
आज तुमची सुद्धा उपस्थिती होती, काय सांगाल, कसा वाटला कार्यक्रम?
कार्यक्रम अति सुंदर आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, प्रचाराचा नारळ जरी फुटला नसेल तर वांगणीकरांनी आणि वांगणीकरांच्या ज्या इथं महिला जमलेल्या आहेत त्यांनी बाळ्या मामावरती प्रेम जे इथं दाखवलेलं आहे, एवढंच म्हणतो की वांगणी अभी झाकी आहे, वांगणी अभी झाकी आहे. बदलापूर, भिवंडी, मुरबाड, शहापूर अभी बाकी आहे. आणि हा सनसनी इशारा आहे, येणाऱ्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा पंचम या भिवंडी लोकसभेवरती महाविकास आघाडीचा खासदारच इथं होणार आहे. याची इथं साधी आम्ही 2 दिवसात या वांगणीकरांनी 2 दिवसात या कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. नियोजनाचं वेळेवरती नियोजन केल्यानंतरही एवढी भरमसाठ महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आहे, त्याबद्दल मी आयोजकांचं, समस्त वांगणीकर महिलांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
महाविकास आघाडीचा अजूनही म्हणजे अधिकृत उमेदवार म्हणायला हरकत नाही, अजूनही जाहीर झालेला नाहीये. काय या ठिकाणी सांगाल, कशा पद्धतीनं कोण उमेदवार असू शकतो? बऱ्याच इच्छा व्यक्त केल्या जातात.
आमच्या ज्येष्ठ भगिनी विद्याताई यांनी 4 महिने अगोदरच पुण्याला पवार साहेबाच्या समोर सांगून ठेवलेलं आहे की इथं फक्त बाळ्या मामा, एक बाळ्या मामा. आणि प्रश्न आहे,
काँग्रेसच्या उमेदवारी मागितली जाते.
प्रत्येक 1947 पासून तर आतापर्यंत काँग्रेसची रणनीती हीच असते की वेळेवरती काहीतरी करून ठेवायचं. आणि जोपर्यंत पवार साहेब आहेत ना, पवार साहेब आहेत, आम्ही नेहमी म्हणतोय 83 वर्षाचा योद्धा आमच्यासाठी लढतोय, आम्ही त्याच्या बाजूला आहे. आणि पवार साहेबांनी आम्हाला पर्सनली सांगितलेलं आहे की बाळ्यामामाला पुण्याच्या मला वाटतं शिर्डीच्या स्टेजवर तिथून घेतलेला आहे, हात पकडलेला आहे. आणि पवार साहेब जेव्हा कोणाचा हात पकडतात त्याचा हात सोडत नाही आहेत. येणारे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे आहेत, त्यांच्या सौभाग्य इथं आहेत, त्यांना पण प्रश्न विचारा, त्यांचं त्या बाळ्यामामाच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत. मी त्यांचं पण हार्दिक अभिनंदन करतोय. हो, नाही राहू द्या.
अर्थात तर आपण बघतोय मेन महत्वाचं म्हणजे वांगणीमध्ये आपण पाहिलं एवढ्या शेकडोच्या संख्येने महिला या ठिकाणी होत्या. आयोजन आपण बघतोय ज्यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं ते भूषण जे आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, एवढा मोठा महिलांचा ग्रुप आपल्याला पाहायला मिळतोय, अनेक महिलांनी सहभाग घेतला, काय अधिक माहिती देतात?
हे याच्यावरून तुम्हाला समजलं असेल वारा फिरलेला आहे. कपिल पाटलांवरची 10 वर्षाची नाराजी आहे. कपिल पाटील 10 वर्ष खासदार होते, एकदाही वांगीत आले नाही किंवा एक रुपयाचे काम त्यांनी केलेलं नाही. लोकांना बदल हवा आहे आणि आम्ही सर्वजण आमच्या महिला भगिनी वाट बघतोय की कधी कपिल पाटलांच्या विरोधात बाळ्यामामासारखा सक्षम उमेदवार भेटलं. नक्कीच हे विजयाची नांदी आहे आणि नक्कीच परिवर्तन यावेळी घडेल बाळ्यामामांच्या रूपाने.
आणि आजच्या या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
हे आजचा जो कार्यक्रम आहे, ॲक्च्युली आम्ही 8 तारखेला घेत होतो, पण सन्माननीय भावी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचा टाईम भेटत नाही आहे. तरीसुद्धा आज आम्ही टायमिंग घेतला होता, तरीसुद्धा आम्हाला त्यांनी हो आश्वासन दिलं, पण त्यांच्या अर्धांगिनी आम्हाला त्यांनी टाईम दिलं. खूप व्यस्त शेड्यूल आहे, कारण अजून तिकीट वाटप होणे, पण काही होऊ दे, बाळ्या मामांना तिकीट भेटणार, कारण पवार साहेबांनी त्यांना हाताला धरून स्टेजवर नेलं. राजकारणामध्ये फक्त पवार साहेबांनी दोघांनाच स्टेजवरती नेलं आहे, एक श्रीनिवास पाटील आणि दुसरे बाळ्या मामा. त्यामुळे बाळ्या मामांचा विजय जवळजवळ निश्चित आहे. फक्त आता आम्ही वाट बघतोय कधी त्यांचा तिकीट डिक्लेअर होत आहे.
अर्थात आपण बघतोय लोकसभेचे वारे वाहू लागलेत आणि आताच आता प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक उमेदवार आपली ताकद या ठिकाणी घेऊन प्रचाराला सुरुवात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात केलेली पाहायला मिळते. आणि असंच एक होम मिनिस्टर आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा आपल्याला वांगणीमध्ये पाहायला मिळाला. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर.
15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.